Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पूरबाधितांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी समूह विकास, झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पांना गती द्यावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. पुणे. पूरबाधितांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी इमारतींच्या समूह विकासाचे क्लस्टरचे प्रस्ताव सादर करण्यासह झोपडपट्टी पुनर्वसन योजना गतीने राबवाव्यात, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. आगामी काळात पूरपरिस्थिती उद्भवू नये यासाठी नद्यांची प्रवाह क्षमता वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यासह नद्यांमध्ये राडारोडा टाकून प्रवाहाला अवरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहे. पुणे व पिंपरी चिंचवड शहरात झालेल्या पूर परिस्थितीच्या अनुषंगाने शासकीय विश्रामगृह येथे आयोजित आढावा बैठकीत मुख्यमंत्री श्री शिंदे बोलत होते. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत, आमदार भीमराव तापकीर, माधुरी मिसाळ, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पुणे महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त शेखर सिंह, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे आदी उपस्थित होते. श्री शिंदे म्हणाले, प्रत्येक जीव आपल्याकरिता महत्त्वाचा असून तो वाचवणे आपले कर्तव्य आहे. नागरिकांच्या मालमत्तेचे रक्षण झाले पाहिजे. कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांना सेवा सुविधा दिली पाहिजे. पूर परिस्थितीमध्ये मनुष्यहानी, वित्तहानी टाळण्याकरिता नदीचे खोलीकरण, रुंदीकरण करण्याचं काम करावे. नद्यांमधील भराव काढणे, बांधकाम आणि इमारत तोडाफोडीचा राडारोड काढणे आदी उपाय तातडीने करावे. याकरिता पुणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका, जलसंपदा विभाग, PMRDA, जिल्हा प्रशासनाने मोहीम राबवावी. प्रत्येक गावात पावसाचे प्रमाण, प्रवाहात येणारे पाणी समजण्यासाठी स्वयंचलित हवामान केंद्रे स्थापन करण्यासाठी प्रस्ताव तातडीने सादर करावा. पुराने बाधित होणाऱ्या क्षेत्रात तात्काळ सूचना देणारी प्रणाली तात्काळ कार्यान्वित करावी. या सर्व कामाकरिता निधीची कमतरता भासू देणार नाही, असेही ते म्हणाले. नदी सुधार प्रकल्पाचे काम करताना नदीतील पाण्याच्या प्रवाहात अडथळा निर्माण होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. आवश्यक त्या ठिकाणी सीमा भिंती बांधताना त्याबाबत तांत्रिक बाबींचा विचार करावा. नद्यांची वहन क्षमता वाढवण्यासाठी गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार यांसारख्या प्रभावी योजना राबवाव्या. पुराचा धोका कायमस्वरूपी कमी करण्याकरिता शासनाच्या वतीने उपाययोजना करण्यात येईल. पूरपरिस्थितीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याकरिता निळ्या पूररेषेचे सर्वेक्षण करण्यात येईल. सर्वेक्षण झाल्यानंतर शासनाने प्रस्ताव सादर करावा. पूरबाधित घराचा प्रश्न मार्गी लावण्याकरिता नवीन विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली DCR तयार करण्यात येईल. घराच्या पुनर्विकासाकरिता आवश्यकतेनुसार कायद्यात व नियमातही बदल करण्यात येईल.
प्रमुख अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष क्षेत्रस्तरावर जाऊन काम केल्यास नागरिकांचे अनुभव, प्रश्न, अडचणी समजण्यासह उपाययोजना करणे शक्य होते. नागरिकांना मदत करणे हे शासनाचे कर्तव्य असून त्यानुसार कपडे, अंथरूण, पांघरूण, किट, शिधा तातडीने पोहोचवण्यात येत आहे. त्यासाठी शासनाचा निधी, जिल्हा नियोजन समिती तसेच सामाजिक उत्तरदायित्व निधी आदीतून विशेष मदत करण्यासाठी प्रयत्न करावा, असेही श्री शिंदे म्हणाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.